नमस्कार मित्रांनो, आज शुक्रवार रोजी पंढरपूरच्या चंद्रभागे नगरी मी आलेलो आहे. बघा, खूप मोठी गर्दी आहे आणि मी व्हिडिओ काढलेला आहे. बघा, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. तर आपण चंद्रभागा तिरी इथं आलेलो आहे. खूप मोठी गर्दी आहे बघा मित्रांनो. व्हिडिओला माझ्या लाईक करा. धन्यवाद. चला आपण संपूर्ण चंद्रभागा पण पाहूया. हा आनंदाचा सोहळा बघा, वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद दिसतोय बघा. हे अशी बघा चंद्रभागे तिरी पुंडलिक मंदिराच्या दर्शनासाठी लाईन लागलेली आहे बघा मित्रांनो.
करा वसुदेवाला महादेवा.
इंदुबाई धर्माळे, इंदुबाई धर्माळे, भातकुली, अमरावती. इंदुबाई धर्माळे ज्या ठिकाणी असेल कृपया आपण माईककडे या. या ठिकाणी आपले सहकारी आपले वाट पाहत आहे.
ही लाईन भक्त पुंडलिकाच्या दर्शनासाठी आलेली आहे बघा मित्रांनो. खूप मोठी गर्दी चालू आहे. आज थोडंसं पाणी कमी झालेलं आहे. गर्दी तर बघू शकता तुम्ही, प्रचंड गर्दी अशी आहे. आणि आपण समोरच पुंडलिक मंदिर जवळ उभा आहे बघा.
चला माऊली, आपल्या आई वडिलाच्या नावानं दान करा, पूर्वजाच्या नावानं दान करा, अन्नछत्र दान करा. चला माऊली, पुंडलिक रायाने आपल्या आई वडिलांची सेवा केली म्हणून आपण आई वडिलांचा उद्धार करा, अन्नछत्र दान करा. चला माऊली, आपल्या आई वडिलाच्या नावानं दान करा, पूर्वजाच्या नावानं दान करा, अन्नछत्र दान करा. चला माऊली, पुंडलिक रायाने आपल्या आई वडिलांची सेवा केली म्हणून आपण आई वडिलांचा उद्धार करा, अन्नछत्र दान करा.
असं हे पंढरपूर आहे बघा मित्रांनो. आपण चंद्रभागे तीरी आलेलो आहे आणि काही वारकरी नावेमध्ये बसून चंद्रभागेचा आनंद घेत आहेत. समोरच लोहदंडक तीर्थक्षेत्र आहे. सर्व तीर्थांचे माहेरगंग घर.
ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम.
की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु खंडोबा महाराज की जय. पुंडलिक भगवान की जय.
असा हा नयनरम्य सोहळा आपल्याला बघायला भेटतो बघा मित्रांनो. चंद्रभागेमध्ये उभा आहे बघा मित्रांनो आणि अनेक वारकरी इथं येऊन भक्त पुंडलिकाचं दर्शन घेत आहेत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हवेमधून बघा मित्रांनो, चंद्रभागा फिरून आल्यानंतरचा आनंद वारकऱ्यांचा. खूप आनंदात आहेत बघा लोक मित्रांनो. बघा एकमेकांना आंघोळ कसे घालत आहेत समोर माय माऊली. हा वारीचा दृश्य आहे बघा. आणि दोन दिवसावर वारी येणार येणार आहे. आषाढी एकादशी रविवारी आहे, तर आज मी हा शुक्रवारी व्हिडिओ काढत आहे बघा मित्रांनो. हा भक्तीचा मेळा कुठेच बघायला भेटणार नाही बघा, असा आनंद, असा सोहळा वारी आयुष्यातून एकदा करून बघावी आणि पंढरपूर नगरीला येऊन बघावे वारीमध्ये. तो हा आनंदाचा क्षण बघा मित्रांनो, किती छान प्रसन्न वातावरण वाटतंय बघा. समोरच पुंडलिक मंदिर आहे.
चला आता आपण चंद्रभागा फिरून झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती में शक्ती यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा.